गतीनं चढाया करणारा
वायू गतीने चढाई करणारा ऋतू स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळाली. सतरा अकरा असा स्कोर, सतरा बारा.
जवळपास संपुष्टात आले आव्हान बजरंग बेली ह्या संघाचं. एक नामांकित संघ आहे, रायगड जिल्ह्यातील एक प्रख्यात आणि विख्यात संघ म्हणून खऱ्या अर्थानं बेली संघाला संबोधलं जातं, पाहिलं जातं. कारण दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या तीनही जिल्हा निवड चाचणीमध्ये जो नेहमीच अव्वल राहिला, जो पहिल्या चारमध्ये राहिला, असा हा बेली संघ मात्र आज आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये मात्र क्वार्टर फायनल क्वार्टर फायनलमध्ये नेमकं सतरा बारा असा गुणफलक आहे. सामना मात्र संपला.
या ठिक या ठिकाणी कोयलकर सर, मी तुम्हाला विनंती करतोय, आपण या सगळ्यांचं या ठिकाणी देऊन टाकतोय आपण. कोण कुठला सर? या ठिकाणी आपण जाहीर करतोय एक नवीन, आपण जाहीर करतोय
या ठिकाणी बेली संघ आपण एक प्रतिनिधी थांबा, आपण लगेच जाऊ नका.
करतोय बेली संघ. बेली संघ आपण जायचं नाही कुठेही. बेली संघ खूप छान आम्हाला योगदान दिलं, खूप छान आहे या ठिकाणी आपण कबड्डी खेळला. असू द्या, जे पराजय असतं आपल्या ठिकाणी, तुमच्यासाठी आपण बजरंग बेली बेली संघाचे खेळाडू कुणी जायचं नाही, आपण या ठिकाणी आपण बक्षीस घेऊन जायचं आहे मित्रांनो. शिस्तबद्ध संघ म्हणून आम्ही तुमची निवड केली आहे मित्रांनो. या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो, आपण जायचं नाही कोणी. या ठिकाणी सुनील नंदकुमार पाटील यांच्याकडून शिस्तबद्ध संघासाठी खास बक्षीस ठेवलंय, आपण घेऊन जायचं आहे.
बेली संघ
बेली संघ खूप छान प्रतिसाद आपण दिलात, खूप छान आमच्या कबड्डी संघ कबड्डी स्पर्धा रंगवल्यात आपण या ठिकाणी. आणि मी अध्यक्षांना विनंती करतोय, शिस्तबद्ध संघाचं हे बक्षीस आपण बजरंग बेली संघाला द्यायचं आहे.
बजरंग बेली या संघाला खऱ्या अर्थानं या
खूप छान प्रतिसाद, खूप छान खेळाडू योगदान आम्हाला दिलं त्या ठिकाणी.
बेली संघ आपलं मनपूर्वक अभिनंदन. आपण जरी बक्षीसपात्र संघ ठरला नसलात तरी एक महत्त्वपूर्ण बक्षीस म्हणून खऱ्या अर्थानं शिस्तबद्ध या संघाचं बक्षीस वितरण होत असतं आणि ह्या बक्षिसाचा मानकरी मात्र आपण ठरलेला आहात.
खूप छान,
खूप चांगल्या पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने आपण खेळलात.
अतिशय सुंदर असा खेळाडू, अतिशय सुंदर असा संघ, अनेक ठिकाणी या संघानं अंतिम विजेतेपद पटकावलंय, मात्र या ठिकाणी माघारी परतलेत. असू द्या, कधी जय कधी पराजय असतं मित्रांनो, मात्र शिस्त त्यांनी कधी सोडली नाही. जय बजरंग बली हा संघ शिस्तबद्ध ठरलाय. धन्यवाद.
गो टू बॉक्स घेऊन जा, हा बॉक्स घेऊन जा.
मी सरांना विनंती करतोय, आपले पंच निरीक्षक असतील सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानते शाब्दिक आपण.
सेमीफायनल.
चला, दुसरा सेमीफायनलचा सामना,
आणि इकडं धरण, याच्यामध्ये फायनल होईल. फायनल कोण मारेल ते बघ आणि घरी जाऊन झोप सुखाने. उद्या नवजीवनला येईल, साडेबारा वाजता नवजीवनला पोच परफेक्ट. जेवायला आहे, जेवणाची सोय आहे.
दुसरा सेमीफायनलचा सामना,
लेटर टाकली, जेवणाची सोय आहे. हा, खोटा नाही बोलत, जेवणाची सोय आहे.
विनायक दिवलांग वर्सेस मरीदेवी धेरण.
तिथं जेवणाची सोय नसेल तरी आपण आनंदच्या घरी जाऊन जेवू.
दोनही संघानं त्वरित दोन मिनिटाच्या आतमध्ये मैदानाचा ताबा घ्यायचा, अर्थात मैदान क्रमांक एक वर यायचा आहे. सेमीफायनलचा दुसरा सामना. चार संघ मित्रांनो आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र ठरले.
नाही, मी आता खाऊन आलो, भीक मागून खाल्लोय.
मैदान क्रमांक दोन वरील जय हनुमान चरी वर्सेस बालयुवक पेझारी हे दोनही संघ बक्षिसाचं पात्र ठरले.
ए चिंचवली दादा, नंबर मार.
तर मैदान क्रमांक एक वर येणारे दोन संघ ज्यामध्ये मरीदेवी धेरण वर्सेस विनायक दिवलांग, चार संघ बक्षिसाचं पात्र ठरले. आपण खऱ्या अर्थानं आपलं कर्तृत्व मात्र सिद्ध केलेलं आहे. इथे मित्रांनो वेशवी संघाचा अप्पर मागे संघ खेळत असताना अप्पर कदाचित आजूबाजूला कुठेतरी गेलाय, जर कोणाच्या हातात असेल किंवा आजूबाजूला झाला असेल तर त्याच्यामध्ये इर्टिगा गाडीची चावी आहे, हे महत्वाचं आहे.
ढापला तो. मग भासली एर्टिगा पण ढापली.
तर प्लीज इथे असेल तर आमच्या इकडे आणून द्या, कदाचित आजूबाजूला राहिला असेल.
काय गेला
हां,
मित्रांनो, ओंकार विश्व संघाच्या खेळाडूचा एक अप्पर हरवला, त्याच्यामध्ये इर्टिगा गाडीची चावी हरवली. ती चावी महत्वाची आहे, अप्पर महत्वाचा नाहीये. मित्रांनो, कोणाचा सापडला असेल तर इर्टिगा गाडीची चावी आमच्याकडे सादर करायची आहे.
आपण बिनकामाचं आहे.
हसण्यावर विषय घेऊ नका.
गेले.
सगळेजण कबड्डी पाहायला आलेत, कबड्डीची मजा लुटायला आलेत. एक साधी गोष्ट आहे, इर्टिगा गाडीची चावी हरवली, ती त्याच्या अप्परमध्ये होती.
धन्यवाद. चला मैदान क्रमांक एक साठी या. मैदान क्रमांक एक साठी मरीदेवी धेरण वर्सेस दिवलांग, विनायक दिवलांग दोघांनी या. तर खऱ्या अर्थानं आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आम्हाला जे सामनाधिकारी लाभले त्या सर्व सामनाधिकाऱ्यांचं आम्ही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत. सामना निरीक्षक म्हणून अर्थातच नरेशजी म्हात्रे, आपण खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या संपूर्ण कबड्डी स्पर्धेवर नियंत्रण ठेवण्याचं काम केलं. आपल्या सर्व सामनाधिकाऱ्यांना खऱ्या अर्थानं कोण
तो ना दुसरा एक.
चला या सेमीफायनलचा दुसरा सामना, मरीदेवी धेरंड वर्सेस लवकर दोन्ही संघ. अनिल राऊत सर आपला देखील मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद.
रमाकांत पाटील, आपण ग्राउंडवर एक वर बघा कशी व्यवस्था चालली ते. छोटे खेळाडू आपले खूप छान व्यवस्था करतायत.
दोन्ही संघ चला, अरे वेळ लावू नका. मरीदेवी धेरंड धन्यवाद. मरीदेवी धेरंड येतो का? धन्यवाद. प्रतिस्पर्धी संघ विनायक दिवलांग. पुरेशी विश्रांती आपल्याला मिळालेली आहे आणि आता ही काही विश्रांती घेण्याची वेळच नाहीये पहिली गोष्ट. हा बघा, चार वाजून सदतीस मिनिटे झालेली आहेत. नाही म्हटलं तरी पण आपण चारच्या पुढे गेलोय.
गेलो.
या लवकर.
बरोबर पहाट होते, अगदी बरोबर पहाट होते. बरोबर आपण बोलतो का नाही, कोंबडा हरवला, अशा प्रकारची पद्धत या ठिकाणी झाली, निर्माण झाली परिस्थिती. कोंबडा हरवलाय आणि आपण मात्र झोपेतनं जागा व्हायचे बाकी राहिलो. आपण झोपलेलेच आहोत आता, मात्र आपण कबड्डी बघतोय म्हणून जागे आहोत. चार अकरा ग्राउंड दोन अशी परिस्थिती निर्माण झाली आणि दोन्ही संघ आपण पत संघाने जाहीर केले. दोन्ही संघांना विनंती आहे, आपण लगेच ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा आहे.
दिवलांग वर्सेस
म्हणजे तुम्हाला एक पाच दहा मिनिटाची विश्रांती मिळणार आहे मित्रांनो. दोन्ही संघांना विनंती करतोय, तुम्ही दहा मिनिटात उपस्थित झालात लगेच तुम्हाला विश्रांती मिळणार आहे. या संघात नाही येणार, ग्राउंडवर एक वर दोन वर येणार सामना आपल्या समोर खेळणार आहे. ग्राउंडवर एक वरील आणि ग्राउंडवर दोन वरील विजेते संघ फायनल मध्ये खेळणार आहे.
राकेश राऊळ, चावी भेटली का? नाहीये.
सहा अकरा स्कोरबोर्ड या ठिकाणी दिसतोय. मगाशी सांगितलं मी अप्पर हरवलाय, जो थंडीला घालतो तो अप्पर हरवलाय, त्याच्यामध्ये एर्टिगा गाडीची चावी होती. एर्टिगा गाडीची चावी, गाडी गाडीची चावी महत्वाची होती. चावी जर कोणाला सापडली असेल तर मित्रांनो द्या. एर्टिगा गाडी अटकली आपल्या मित्रांची. आणि ते अप्पर म्हणजे जर्सीचा अप्पर, जर्सीचा अप्पर समजून घ्या ना तुम्ही, थंडीला घालता तो अप्पर जर्सीचा अप्पर होता, त्याच्यामध्ये एर्टिगा गाडीची चावी होती, ती हरवली. मित्रांनो जर कुणाला मिळाली असेल तर देऊन टाका, आमच्याकडे सादर करा, आम्ही देऊन टाकतो.
धन्यवाद. चला
त्यांची एर्टिगा गाडी अजूनही थांबली त्या ठिकाणी.
दोन्ही संघ चला मैदान क्रमांक एक साठी आता वेळ लावू नका मित्रांनो, या लवकर. मरीदेवी धेरंड, मरीदेवी धेरंड आपण या. प्रतिस्पर्धी संघ विनायक दिवलांग आपण देखील या.
आम्हाला सुद्धा झोप आलेली आहे. माईकवर बोलता बोलता संध्याकाळी सहा वाजल्यापासून आमचे छोटे इथे जे व्हॉलेंटियर्स आहेत ते फकी मारतात, त्यांना त्यांची सुद्धा तुम्ही कदर करा आणि तुम्हाला सुद्धा आराम मिळेल.
बॉबी
लवकर जर पाच मिनिटं आला तर तुम्हाला दहा मिनिटाची झोप मिळणार आहे, एवढं निश्चित, आणि आम्हाला
काय केलीस?
बॉबीचा गुणवत्तापूर्ण खेळ.
सुद्धा मिळणार आहे.
आमचा एक, आम्ही एक आराखडा आखला होता की कोहिलकर सर दीड ते दोन वाजेपर्यंत आम्हाला फायनल उरकायची होती, पण संघांची तेवढी आपल्याकडे गर्दी झाली, त्यामध्ये बत्तीसचे अठ्ठेचाळीस झाले. मी क्षमा मागतो, आम्ही बत्तीसचे अठ्ठेचाळीस करायचे नव्हते.
खरोखरच हा चरीचा खेळाडू आहे, खरं बोलणारा खेळाडू आणि खरंच शपथ घेऊन सांगतोय, खेळाडू बाद केलाय. अ, क्या बात है, क्या बात है. दाद दिली खेळाडूने आणि मागे परतला. यशस्वी चढाई बद्दल म्हणता येईल याला. सात तेरा अशी गुणफलक आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. अतिशय सुंदर अशी कबड्डी मित्रांनो. मी सांगतोय तुम्हाला, एक आणि दोनच्या मध्ये जो प्रेक्षक दिसतोय, आमच्या महिला इकडे मागे बसल्यात, त्यांना सामने पाहता येत नाही. मी विनंती करतोय आपण बाजूला व्हायचं जरा. बालयुवक पेझारी विरुद्ध हनुमान चरी असा सामना चालू आहे. सामना तेरा आठ अशी आघाडी दिसते आपल्याला. खूपच छान पद्धतीने हे सामने रंगलेत आणि मी
आणि मी बोलल्याप्रमाणे दिवलांग संघ पंधरा सेकंदाच्या आत तिथे हजर होतोय.
क्या बात है, क्या बात, क्या बात.
मी बोललो ना दोन मिनिटं लावायची गरज नाही, दिवलांग संघ हजर होणार म्हणजे होणारच. धन्यवाद दिवलांग संघ.
या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मगाचपासून पाहतोय, पहिल्या फेरीपासून पाहतोय, पहिल्या पुकाराला हा संघ मैदानावर हजर होतोय. विनायक दिवलांचा मनापासून आभार मानतो या ठिकाणी. पहिल्या पहिल्या पुकार दिल्यानंतर हा संघ हजर होतोय.
मरीदेवी धेरंड निघाले, आपला संघ दिसतोय, येतोय मरीदेवी धेरंड. चला एक प्लेअर आलेला दिसतोय मला. मरीदेवी धेरंड ऋतिक या प्लीज, आम्हाला नका नाराज करू.
अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा रंगतात. विनायक दिवलांग संघाचा मनापासून आभार मानतोय. मी पहिल्यापासून पुकारतोय, विनायक दिवलांग हा संघ आमच्या शब्दाला मान देऊन पहिल्यापासून क्षणा क्षणाला हजर होताना मला दिसलाय. ग्राउंडवर तीन असो, ग्राउंडवर दोन असो, ग्राउंडवर एक असो, विनायक दिवलांचा मनापासून आभार मानतोय. मी म्हणजे धेरणाला विनंती करतोय, आपण लगेचच ग्राउंडवर एकचा ताबा घ्यायचा. खरं म्हणजे आम्हाला दोन्ही संघ ओळीने सुरू करायचे होते, असू द्या, पण या लवकर सहकार्य करा जरा मित्रांनो.
टाईट मॅच होती.
ऋतिक आपला संघ घेऊन यायचा आहे, एक नंबर. मरीदेवी धेरंड आपण यायचं आहे. ऋतिक आम्हाला जास्त त्रास देऊ नको, आपण यायचं आहे.
पाण्याची व्यवस्था करा. ग्राउंडवर दोन वर चौदा दहा अशी आघाडी या ठिकाणी दिसते आपल्याला. बिपिन विरुद्ध पेझारी, बालयुवक पेझारी.
आम्ही एवढा फोर्स तुमच्यावर केला नसता, पण वेळेचं बंधन आहे. बंधन म्हणजे वेळ निघून गेलेली आहे. सकाळच्या पाच, साडेपाच, सहा वाजतील आता, म्हणून म्हणून तुमच्यावर फोर्स करतोय आम्ही.
पोलीकर सर, बालयुवक पेझारी म्हणजे पेझारीचे काही खेळाडू खेळाडू आहेत की आपला मगाशी म्हटलं तो कोण हा आता आलाय तो खेळाडू बॉबी, बॉबी आणि पेझारीचे खेळाडू काय मला काय समजत नाही, म्हणजे पेझारी संघ की बालयुवक पेझारी संघ, कशा प्रकारचं समीकरण आहे मला काय समजत नाही. म्हटलं हा बिपिनचा संघ आणि तो बालयुवक पेझारी संघ खूप गॅटमॅट दिसतोय मला या ठिकाणी. तुम्ही स्पष्टीकरण करायचं आहे मित्रांनो. हो, बालयुवक पेझारी, मात्र पेझारीचा एकही खेळाडू त्या ठिकाणी दिसत नाहीये असं मला वाटतंय. या ठिकाणी बॉबी दिसतोय. खूप अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगली.
खूप धन्यवाद सर, धन्यवाद सर. त्या ठिकाणी खरोखर खूप सुंदर
ठीक आहे ना.
आपण स्पर्धेचा आनंद घेतोय. इकडे सामनाधिकारी आहे ना, हा आले का? सामना सुरू करा सर प्लीज. मैदान एक सर, सामना सुरू करा, मैदान क्रमांक एक. सेमीफायनलचा दुसरा सामना मात्र संपन्न होतोय मरीदेवी धेरंड वर्सेस विनायक दिवला या दोन संघांमध्ये. तिकडे मात्र जय हनुमान चरी वर्सेस बालयुवक पेझारी अशा या दोन संघांमधील खेळ मात्र अंतिम सामन्यामध्ये अर्थात उपांत्य उपांत्य सामन्यामध्ये मात्र रंगतोय, ज्याला सेमीफायनल असा देखील आपण म्हणत असतो. जो विजयी होणार तो अंतिम सामन्यामध्ये दाखल होणार. मैदान क्रमांक एक वरील देखील जो सामना विजयी होणार तो अंतिम सामन्यामध्ये मात्र दाखल होणार. नक्की अंतिम सामन्यामध्ये कोणता संघ दाखल होणार आणि कोणता संघ मात्र पराभूत होणार. आता मात्र या दोन संघांमधून पराभूत होणारा संघ मात्र तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरणार.
अतिशय सुंदर अशी कबड्डी या ठिकाणी दिसते आपल्याला चरी संघाकडनं. आणि बालयुवक, क्या बात क्या बात क्या बात क्या बात, खूप मोठी आघाडी चरी संघाकडे येताना दिसते आपल्याला. एकवीस बारा आता फलकावर दिसते. त्याच्यानंतर एकवीस बारा आपल्याला पलटी दिसते. त्याच्यानंतर मागे परतलाय खेळाडू. आता बघूया किती दिसते ती. चोवीस बारा, पूर्ण डबल फिगर दिसते आपल्याला.
पुन्हा एकदा बॉबी,
चोवीस बारा डबल फिगर दिसते.
पुन्हा एकदा बॉबी.
पुन्हा एकदा बॉबी, ज्याच्यावर पूर्ण संघाची मदार आहे तो बॉबी. पुन्हा एकदा बालयुवक पेझारी संघाचा खेळताना बॉबी, सतरा नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू चरीच्या प्रांगणामध्ये बॉबी मागे परतलाय. त्याला प्रत्युत्तर जशास तसे चरीचा खेळाडू, जशास तसे असे म्हणता येईल.
खरंच.